नमस्कार, मी रेणुका अर्थात तुमची मुक्तावली. शब्दवारीच्या आजच्या भागात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. असं म्हणतात की मनापासून शुद्ध भावनेनं अंतःकरणातून एखादी गोष्ट केली की त्याचं फळ आपल्याला मिळतंच. मग हरिभक्तीची काय कथा करावी? आपण मनापासून ओढीनं त्याचं नाव घेतलं तर कोणत्या ना कोणत्या रूपात साक्षात तो परमात्मा आपल्यासाठी धावून येतोच. आता उदाहरणच द्यायचं झालं तर आपल्या संतांकडेच पहा ना. भक्त आणि परमात्मा याही पुढे जाऊन एक आपुलकीची, प्रेमाची, वात्सल्याची भावना, ते हक्काचं नातं, अगदी मायलेकरात असावी तशी काळजी, माया ही संत आणि विठ्ठलाच्या बंधात पाहायला मिळते. असेच एक संतश्रेष्ठ म्हणजे संत एकनाथ महाराज. अहो, साक्षात भगवंतानं ज्याच्या घरी वास केला, श्रीखंड्या म्हणून वात्सल्याच्या ज्ञानाच्या घागरींनी भक्ताच्या घरी रांजण भरला, त्याच्या चराचरात विठ्ठल भक्तीची बीजं रोवली आणि विजयी पांडुरंगाच्या रूपानं त्याच्या घरी देव्हाऱ्यात विराजमान झाला, त्याच्या सद्भाग्याचा प्रत्यक्ष काळालाही हेवा वाटला असेल यात शंकाच नाही. अभंग, भारूड, गवळणी या विविध रूपातून एकनाथ महाराजांनी हरिभक्तीची पताका रोवली. अखंड हरिनाम गाणाऱ्या या संतश्रेष्ठांचा एक अभंग आज आपण ऐकूया. आम्हा नादी विठ्ठलू आम्हा छंदी विठ्ठलू, आम्हा नादी विठ्ठलू आम्हा छंदी विठ्ठलू, हृत्पदी विठ्ठलू मिळत असे. आम्हा धातू विठ्ठलू आम्हा मातू विठ्ठलू, आम्हा धातू विठ्ठलू आम्हा मातू विठ्ठलू, गातू विठ्ठलू आनंदे. आम्हा राग विठ्ठलू रंग विठ्ठलू, आम्हा राग विठ्ठलू रंग विठ्ठलू, संग विठ्ठलू वैष्णवांचा. आम्हा ताल विठ्ठलू मेळ विठ्ठलू, आम्हा ताळ विठ्ठलू मेळ विठ्ठलू, कल्लोळ विठ्ठलू कीर्तने. आम्हा श्रुती विठ्ठलू श्रोता विठ्ठलू, आम्हा श्रुती विठ्ठलू श्रोता विठ्ठलू, वक्ता विठ्ठलू वदनी. आम्हा मनी विठ्ठलू, आम्हा मनी विठ्ठलू ध्यानी विठ्ठलू, एका जनार्दनी अवघा विठ्ठलू अवघा विठ्ठलू. चराचरात रोमारोमात विठ्ठल बघावा अशीच शिकवण संत एकनाथ महाराज आपल्याला यातून देत असावेत. चला आता आपण भेटूयात शब्दवारीच्या उद्याच्या भागात. तोपर्यंत बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.